लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त बुधवारी Kolhapur शहरातील विविध संस्था संघटनांकडून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी राजेंद्रनगर परिसरात बसवलेल्या सीसीटीव्हीचं लोकार्पण करण्यात आलं, तर गुणवंतांना पुरस्कार वितरण, व्याख्यान असे उपक्रमही पार पडले. लोकराजा राजर्षी शाहूंच्या जयंतीनिमित्त राजेंद्रनगरमधील स्वराज्य तालीम मंडळाच्या वतीनं परिसरात 8 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्याचं लोकार्पण राजारामपुरीचे पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुखदेव बुद्ध्याळकर यांनी राजर्षी शाहूंच्या कार्यकर्तृत्वाचं स्मरण केलं. यावेळी आरोग्य विभागाचे वॉर्ड इन्स्पेक्टर सुशांत कवडे, माजी नगरसेवक लाला भोसले, नामदेव नागटिळे, सोमनाथ घोडेराव, आझम शेख, उदय कांबळे, मुकादम अमोल भोसले, नागेश शिंदे, भारत कोकाटे, समाधान बनसोडे, अक्षय राजपूत, सुरेश नागटिळे, दयानंद गालफाडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान Kolhapur आतील परिवर्तन फाउंडेशनच्या वतीनं शाहू स्मारकमध्ये पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, MIDCचे कार्यकारी अभियंता IA Naik, परिवर्तनचे अध्यक्ष अमोल कुरणे यांच्या उपस्थितीत राजर्षी शाहूंच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून राजर्षी शाहू महाराजांनी राष्ट्रीय एकात्मता निर्माण केली. त्यांच्या दूरदृष्टीची आणि सर्वसमावेशक धोरणांची आजही देशाला गरज आहे, असे उद्गार ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी काढले. तर प्राध्यापक आनंद भोजने यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनातील अनेक अप्रकाशित पैलूंना उजाळा दिला. याप्रसंगी सिव्हिल सर्जन डॉक्टर सुप्रिया देशमुख, एक्साईजचे जवान सचिन लोंढे, वाहतूक विभागाच्या ASI Hema Patil, Virendra Bhopale, Ramdas Pawar, Nitin Kadam, Vidyashree Patil, Aditya Kumbhar, Indrajit Patil यांना शाहू प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी डॉक्टर प्राजक्ता सूर्यवंशी, निवास सूर्यवंशी, राज कुरणे, बाळासाहेब घुणकीकर, रवींद्र कुरणे उपस्थित होते. दरम्यान Kolhapur आतील शांतिदूत मर्दानी आखाड्याच्या वतीनं रक्तदान आणि मोफत आरोग्य शिबिर पार पडलं. त्यामध्ये 200हून अधिक नागरिक सहभागी झाले होते. महालक्ष्मी रक्तदाता बँक आणि ब्रह्मांड आयुर्वेद यांचं या शिबिरासाठी सहकार्य लाभलं. यावेळी संस्थेचे प्रमुख सूरज केसरकर, अतुल शिंदे, दत्ता जाधव, महेश कांबळे, दिगंबर खांडेकर उपस्थित होते.